पी एम ई सेवा योजनेअंतर्गत केंद्र शासनाने ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेसाठी शंभर पर्यावरणपूरक वातानुकूलित ई बसेस मंजूर केल्या आहेत येत्या एप्रिल महिन्यात या बसेस टी एम टीच्या ताफ्यात दाखल होतील वाढीव बसेस आणि उर्वरित केंद्र शासनाच्या अनुदानासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही ठाणे लोकसभेचे खासदार नरेश मस्के यांनी दिली आहे नगरविकास आणि गृहनिर्माण विषयक स्थायी समितीची बैठक श्री मंगुता श्रीनिवास सुलू रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली संसदेत झाली या समितीचा सदस्य म्हणून खासदार नरेश मस्के या बैठकीला उपस्थित होते परिवहन सेवेच्या विस्तारासाठी तसेच आगारांच्या पायाभूत सुविधांचा विकास आणि अद्यावतीकरण या विषयांवरती ठाणे लोकसभेचे खासदार नरेश मस्के यांनी महत्वपूर्ण मुद्दे बैठकीत मांडले प्रदूषण कमी करण्यासाठी हातभार लावणाऱ्या ई बसेस ठाणेकरांच्या सेवेसाठी दिल्याबद्दल बैठकीत खासदार था नरेश मस्के यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र शासनाचे प्रथम आभार मानले तसेच ठाणे शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन ठाणे परिवहन सेवेला जादा बसेस द्याव्यात अशी मागणी खासदार नरेश मस्के यांनी केली आहे ठाणे परिवहन सेवेला जसे केंद्र शासन सहकार्य करत आहेत तसे देशातील अन्य राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिवहन सेवांना सहकार्य करावे अशा सूचना खासदार नरेश मस्के यांनी दिली आहे मस्के यांच्या सूचनेचे बैठकीला उपस्थित अन्य खासदारांनी स्वागत देखील केलं आहे